सो नमस्कार मित्रांनो, ही जी तुम्ही तयारी पाहत आहात ते आपण आलेलो आहे पालघर जिल्ह्यात जव्हार येथे. तर आपली शिवरुद्र सामाजिक संस्था आहे, ती गरजू मुलांना काही गोष्टी लागल्या तर आपण मदत करतो. सो आज आपण इथे आलेलो आहे शैक्षणिक साहित्य त्यांना द्यायला. सो तुम्ही बघू शकतात ही व्हिडिओ आणि एंडिंगपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला कमेंट नक्की करा.
कसे आहात सगळे? गणपती बाप्पा मोरया बोला. बसा बसा, खाली बसा, खाली बसा. तुमची शाळा मस्त आहे, मला आवडली. अभ्यास करतात ना सगळे? आणि मस्ती कोण करतं जास्ती? कोण? नाव सांगा त्याचं. आयुष. आयुष कोण आहे? आयुष मस्ती करतोस तू? तो अभ्यास पण करतो ना? आणि गर्लमध्ये, मुलींमध्ये कोण मस्ती करते? मी पण मस्ती करायचो, पण अभ्यास पण तेवढाच करायचो. हे कोणी काढले चित्र? हे तुम्हाला माहिती आहे काय काय? इथे काय लिहिलंय मागे? ही बाराखडी आहे ना? हा हा, मग मुळाक्षर आहेत ती, बरोबर ना? आणि इथे काय या साईडला मागे? A to Z, ABCD, बरोबर. आणि इथे काय लिहिलंय? पाढे आहेत ना हे? हा, मस्त केलं रे तुमच्या शाळेत एक एक. आणि हे काय? कोणी सांगू शकेल का मला दिशा आणि उपदिशा? हा, तू सांग. खाली बस, खाली बस, उभं नको, उभं नको, खाली बस. अरे वा वा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. मस्त मस्त. सगळे अभ्यास करतात ना व्यवस्थित? बाईंना कोण ओरडत नाही ना, सरांना वगैरे?
कसे आहात सगळे? गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. बसा बसा, बसून घ्या, बसून घ्या. आता मला सांगा, जास्ती मस्ती कोण करतं? दुसऱ्याचं नाव नाही सांगायचं, स्वतः उभं राहायचं. स्वतः कोण सांगणार नाही ना? कोण करतं? स्वतःला विचार, मी जास्ती मस्ती करतो का? काय नाही, मस्तीखोर राहायचं. अभ्यास करतात ना सगळे? घरच्यांना त्रास कोण जास्ती देतं? मी तर द्यायचो घरच्यांना त्रास, बाकी कोण देतं? पण मी पण तेवढा. तू देतोस? तू का हसतो जास्ती? ह्याने काय जोक केला? सांग सांग. तो दादा आहे, त्याला मारू नकोस. सगळे बसले शांत. तुझं नाव काय? हा, हर्ष. अंश. हा, अंश अंश. एवढं सगळ्यांना खेळायला आवडतं. आणि सर्वात जास्ती अभ्यास कोणाला करायला आवडतो? सगळ्यांना? सगळ्यांना आवडतो. तुला नाही आवडत? हसू नका. आणि कुठला गेम खेळायला आवडतो जास्ती? खो खो आवडतो. आणि क्रिकेट कोण खेळतं? क्रिकेट कोण? सगळे खेळतात. मुलींमध्ये कोण क्रिकेट नाही खेळत? मुली पण आता खेळतात ना क्रिकेट. मग मुली कुठला खेळ खेळतात? खो खो खेळतात? खो खो, कबड्डी, खो खो खेळतात ना? आवडतो ना? उचलून फेकून फेकून देतात की नाही? मस्त मस्त. <laughs> अरे माझी वायर, माझी वायर.
अय बाई, अय बाई, अय पोरे.
इथे दुसरीवाले, इथे दुसरीवाले.
आवाज करू नका बघा.
चला सचिन, निखिल, सुरुवात.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक 11/8/2024 रोजी ग्रामदान मंडळ बरवाडपाडा या ठिकाणी मुंबईवरून शिवरुद्र सामाजिक संस्था कांदिवली येथून आपल्या गावामध्ये शैक्षणिक साहित्य घेऊन आलेले आहे.
ना ना म्हणा निखिलच आहे.
त्याबद्दल आमच्या गावांना, गावातल्या मुलांना अतिशय आनंद झालेला आहे. सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी जोरदार 3 टाळ्याच्या गजरात आपल्या पाहुण्यांचे स्वागत करावे. खरोखरच आजच्या युगामध्ये आपल्याला आधुनिक विकासाकडे जर जायचं असेल तर खरी गरज आहे ही शिक्षणाची, आणि या काळाची ओळख असून काम करणारे आपले सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. ठिकाणी खरोखरच आपण आलात आणि या ठिकाणी आमच्या मुलांना जे भविष्याच्या दृष्टीने उपयोगी असणारे शैक्षणिक साहित्य, खास करून सांगायचं म्हणजे साहेब, आम्ही अतिशय शहरापासून डोंगराळ भागात राहणारा असा हा आमचा गाव, आणि या ठिकाणी आमच्याकडे रोजगार उपलब्ध नसल्या कारणामुळे आमच्या मुलांना शिक्षणाची आवड असते, परंतु जे शिक्षणासाठी लागणारे शैक्षणिक साहित्य असतं हे शैक्षणिक साहित्य मुबलक प्रमाणात मिळत नसताना काही विद्यार्थी शाळेपासून वंचित राहतात किंवा काही आवड असतानाही शाळेमध्ये इतरांकडे शैक्षणिक साहित्य असतं ते शाळा शिकतात, आणि ज्या मुलांना शैक्षणिक साहित्य उपलब्धता कमी असल्याने भविष्यात ते शाळेला मुकतात सुद्धा. तर खरोखरच पुन्हा एकदा गावाच्या वतीने सर्वांना एकदा स्वागत करतो. यापुढे सुद्धा तुम्ही अशीच आमच्या गावाला, आमच्या विद्यार्थ्यांना सहकार्य कराल अशी मी विनंती करतो आणि आपलं धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आम्हाला लेट झाला त्याच्याबद्दल माफी मागतो. मला वाटतं मुलं जवळजवळ तासभर इथे असतील, मला माहिती नाही किती वाजता आलेले, पण अविनाशला मी 11:30चा टायमिंग दिला होता, पण 12 12:15 वाजले आम्हाला. आणि आमची ही संस्था कांदिवलीमध्ये कार्यरत आहे, गेल्या 5 वर्षापासून समाजकार्य करतो आम्ही. आणि अविनाश हा माझा कॉलेजचा मित्र आहे. तर मला वाटतं गेल्या वर्षी की गेल्याच्या गेल्या वर्षी आम्ही एकदा येऊन गेलो आहे. इथे हायवेच्या बाजूला कुठलं तरी गाव होतं, कुठल्या गावात आहे? सासवणमध्ये आम्ही मदत केली आहे. तिथे पण जवळजवळ 80-90 मुलं होती. पण ह्या वर्षी यायचं असं काही प्रयोजन नव्हतं, पण अविनाशचा मला मेसेज आला की काही मदत होईल का यावर्षी मुलांना किंवा कोणत्या प्रकारची मदत, तर मी त्याला विचारलं तर म्हणाला गावातले मुलं आहेत बरीचशी ज्यांना गरजू आहेत आणि त्यांना शैक्षणिक साहित्याची गरज आहे. तर मी लगेच म्हटलं, आमचा पण बऱ्याच महिन्यापासून किंवा कालावधीपासून कार्यक्रम झाला नव्हता कुठलाच, तर लगेच मी मुलांशी शेअर केलं, तर लगेच सगळे म्हणाले की चांगली गोष्ट आहे, आपण दरवेळी शैक्षणिक कार्यासाठी मदत करतो. तर असा प्लॅन झाला. तर सगळ्यात पहिला अविनाशसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण त्याच्यामुळे हा प्लॅन झाला आहे. पुढची सगळी त्यांनी व्यवस्था केली, कसं यायचं काय पूर्ण, त्याला 4-5 दिवस मी त्याच्या कंटिन्यू टचमध्ये आहे, तो मदत करतोय आम्हाला. आपण वया वाटप आणि तुम्हाला काही छोटासा खाऊ आणलाय, तो आपण देऊन कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. तसेच हे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत जे आमच्या समाजातलेच आहेत, लिंगायत समाज आहे आमचा कांदिवलीला. हे जेवढे सगळे तुम्हाला दिसत आहेत सगळे कार्यकर्ते, कोणी भाऊ बहीण प्रत्येकाचे नातेवाईक आहोत आम्ही. आणि असं संस्थेत दुसरं कोणी नाही आहे इथं. आणि अशा लोकांमुळे संस्था उभी आहे. बरेचसे कार्यकर्ते आहेत ज्यांनी खाऊसाठी काही डोनेशन केलंय, वयांसाठी डोनेशन केलंय, कोणी आर्थिक केलंय, कोणी खाऊ स्वरूपात केलंय. तर प्रत्येकाची नावं मी काही घेत नाही, पण खूप जणांची मदत आहे ह्याच्यात. मुलं पण वाट बघतायत कधी वया त्यांच्या हातात येतात. आणि चांगला अभ्यास करा, वया घेऊन सगळ्यांना ऑल the best. ठीक आहे.
हा, ये खाली, इकडे ये, इकडे ये.
चला.
हळूहळू खाली.
इकडे इकडे जरा मुलांना इकडे घे, फक्त जरासं मागे घे, जरासं जरासं. हा गुरुजी, नेक्स्ट.
त्याच्या खिशाला चॉकलेट नको आहे, त्याला हवं आहे. काय रे, तुझ्या खिशाला चॉकलेट नको आहे काय?
फोटो पण काढतोय. सो नमस्कार मित्रांनो, मी चेतन आणि Journey With Chetan तुमचं स्वागत आहे. सो आज आलेलो आहे आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरवापाडा, केंद्र कोरतड, तालुका जव्हार आणि जिल्हा पालघरमध्ये आहे. सो आपली संस्था आहे कांदिवलीची लिंगायत समाजांची, ती म्हणजे शिवरुद्र सामाजिक संस्था, त्याबद्दल निखिल म्हणून आहेत. सो ते तुम्हाला इंट्रोडक्शन करतीलच, बट ती समाजसेवा खूप करते संस्था. सो आपण त्यांच्याबरोबर आज आलेलो आहे, म्हणून हा आजचा ब्लॉग त्याच्यासाठी आहे. सो आपण हा जे काय सांगतील ते पुढे निखिल सांगतीलच.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल, Journey With Chetan या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. निखिल म्हणजे माझी ओळख अशी, मी शिवरुद्र सामाजिक संस्थेचा खजिनदार आहे. लास्ट टाईम आपण Journey With Chetanमध्ये तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असेल की आम्ही एका वृद्धाश्रमाला भेट दिली होती आणि तिथे वृद्धांना आपण काही मदत केली होती धान्याच्या स्वरूपात. तर त्याच्यानंतर हा आमचा दुसरा उपक्रम आहे. उपक्रम असा आहे की आता आम्ही, तुम्ही शाळेचं नाव बघताय, जिल्हा परिषदेची शाळा आहे, जव्हारमधली बरवाडपाडा म्हणून आहे हा एरिया. तर या विभागाची शाळा आहे आणि अतिशय दुर्गम भागामध्ये आम्ही आलेलो आहोत. जवळजवळ बोरिवलीपासून आम्ही ट्रॅव्हल केलं आहे आणि इथे यायला जवळजवळ आम्हाला 3.5-4 तास लागले आहेत. मेन हायवेपासून सुद्धा जवळजवळ 1 तास सव्वा तास एवढा लांब हे गाव आहे आतमध्ये आणि खूप डोंगराळ भाग आहे आणि जवळजवळ आम्ही 30 एक लोकं आलो आहोत कांदिवलीतून इथे आणि एवढ्या रिमोट एरियामध्ये येऊन आम्ही या मुलांना मदत केली आहे. म्हणजे जे खरोखर गरजू मुलं आहेत आणि आम्हाला इथे येऊन जाणवलं की खरोखर आम्ही जे आज कार्य केलं ते खूप करणं इम्पॉर्टंट होतं. त्या मुलांपर्यंत जी आज आम्ही मदत पोचवलेली आहे, स्टेशनरी म्हणा, वह्या म्हणा, या हिशोबात, या स्वरूपात, तर खूप बरं वाटतं आहे आता.
अशा ठिकाणी येऊन आम्ही मदत केली आहे आणि असे कार्यक्रम आम्ही नेहमीच करत राहतो. फर्स्ट टाईम मी एवढ्या मोठ्या लेवलला केले, म्हणजे जवळजवळ 80 ते 90 मुलं होती शाळेमध्ये टोटल, म्हणजे इयत्ता पहिली ते आठवी नववीपर्यंत पकडली तर. आणि या मुलांना खरंच गरज होती आणि आज आमचं हेतू साध्य झाला की एखाद्या खरोखर गरजू गावात जाऊन, जी इथून डहाणू स्टेशनसुद्धा 2 ते 2.5 तासावर आहे म्हणजे, आणि गावात STसुद्धा 2 वेळा येते, फक्त सकाळी आणि संध्याकाळी. तर एवढ्या आतमधल्या भागात येऊन आपण रिमोट एरियामध्ये येऊन मदत केली, खूप छान वाटलं. आणि आमचे असेच उपक्रम Journey With Chetanमध्ये आम्ही पोस्ट करत राहू. आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू दे आणि तुमचे आम्हाला असेच फॉलो आमचे कार्यक्रम होऊ दे, त्याच्यामुळे ठीक आहे. ओके.